नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. राधानगरी विधानसभा मतदारसंघातील 14व्या फेरीचा निकाल आपल्यापर्यंत आपल्या हाती आलेला आहे. या फेरीअखेर म्हणजे राधानगरी तालुक्याचं संपूर्ण मतमोजणी झाल्याचं दिसून येते. राधानगरीमधील राधानगरी तालुक्यातील 220 गावांचा जर विचार केला तर प्रत्येक गावात प्रकाश आबिटकर यांना मताधिक्य मिळाल्याचं दिसून आले. कुठेतरी मोजक्या गावांमध्ये जर फरक पडला, के पी पाटील यांनी चढ घेतलेली असली तरी पण ती फारशी मताधिक्य न घेतल्यामुळं आत्तापर्यंत 18,464 इतक्या मतांनी प्रकाश आबिटकर 14व्या फेरीअखेर वाढून आहेत. या फेरीमध्ये प्रकाश आबिटकर यांना 66,943 इतकी मतं पडली, तर के पी पाटील यांना 48,479 इतकी मते पडलेत. एकंदरीत या राधानगरी तालुक्याचा जर विचार केला तर यामध्ये मोठमोठे नेते, मातब्बर नेते, काँग्रेसची लॉबी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असे एक मोठी ताकद के पी पाटील यांच्या पाठीशी होती, पण कुठंही याचा म्हणजे फायदा या के पी पाटलांना झाल्याचं दिसत नाही आहे. या ठिकाणी राधानगरी जर विचार केला तर राजू भाटळे यांचा ग्रुपचा जर विचार केला तर त्यांचा मताधिक्य मिळेल असा एक होरा होता. राधानगरी काँग्रेसचा विचार केला तर राधानगरी काँग्रेसचा मताधिक्य मिळेल असा एक होरा होता. पण हे कुठंतरी घडी विस्कटल्यास दिसून येते. नेत्यांमध्ये एक वाक्यता असेल तरी देखील कार्यकर्ते त्यांच्यासोबत नसल्याचं दिसून आले आणि याचाच एकत्रित परिणाम म्हणून राधानगरीमध्ये 18,000हून अधिक मतांचं मताधिक्य प्रकाश आबिटकर यांना मिळाले. खरं तर ही गोष्ट काँग्रेस नेत्यांनी किंवा मातब्बरांनी विचार करण्याजोगी आहे, कारण कोणताही गट पाठीशी नसताना फक्त जनतेच्या जीवावरच प्रकाश आबिटकर यांनी या मैदानामध्ये मुसंडी मारण्याचा प्रयत्न केला आहे आणि अजूनही भुदरगड तालुका, आजरा तालुक्याची मतमोजणी व्हायची आहे, पण 14 फेरीनंतरची ही परिस्थिती आहे. अशाच अपडेट आपल्याला मिळत राहतील. पाहत रहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.